श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या माझ्या युट्यूब चॅनलवर. आज सर्वांना चांगला दिवस जावो हीच माझी माऊलींचरणी प्रार्थना. सर्वांना जे जे हवे ते स्वामी तुम्हाला सर्वांना देतील ही मी स्वामींचरणी प्रार्थना करते. आज आज व्हिडिओ खूपच मजेशीर आहे, तुमच्यासाठी खूप उपयोगाचा आहे. बऱ्याच लोकांचे हे प्रॉब्लेम असतात, त्या प्रॉब्लेमवर एक सोल्युशन मी साक्षात आपल्या गुरुमाऊलींचा संदेश आहे त्या पद्धतीने मी तुम्हाला आज हा व्हिडिओमध्ये ते सर्व सांगणार आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात बरेच प्रॉब्लेम असतात, बरेच टेन्शन असतात. काही लहान मुलांच्या प्रॉब्लेम, काही मोठ्या माणसांचे प्रॉब्लेम, काही वयस्कर लोकांचे प्रॉब्लेम, कोणाला शारीरिक त्रास, कोणाला मानसिक त्रास, कोणाची मुलं शिकत नाहीत, कोणाची मुलं चिडचिड करतात, काहींचे नवरे दारू पितात. प्रत्येकाच्या प्रत्येकाचे काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतात. बरेच लोक प्रश्न करतात की ह्याला काहीतरी सोल्युशन असेल का. बऱ्याच ठिकाणी मी पण पाहिले की बऱ्याच लोकांचे असे क्वेश्चन असतात की स्वामींची अशी काहीतरी सेवा सांगा की त्यातून आम्हाला ह्या गोष्टीपासून ह्या गोष्टींचं निवारण करता येईल. हे बघा, मी तुम्हाला प्रथम हे सांगते की असा एकही माणूस नाही की त्याच्या आयुष्यात संकट कोणी स्वामींनी, देवाने, महाराजांनी दिलेलं नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी संकट वाढवून ठेवलेलं असतं. सुखी, पूर्णपणे सुखी असं कोणीच नाहीये. आर्थिक सुखी आर्थिक सुख ज्याला असेल त्याला मानसिक शारीरिक सुख देव देत नाही. ज्यांचं मानसिक शारीरिक सुख असतं त्यांना आर्थिक सुख देव देत नाही. कुठल्या ना कुठल्या रूपात त्यांना त्रास हा सहन करा करावाच लागतो. हे प्रारब्धाचे प्रत्येकाचे भोग असतात. फक्त हे भोगूनच आपल्याला हे पार करायचे असतात. फक्त स्वामी सेवेतनं काय साध्य होणार आहे? तुम्ही स्वामी सेवा केली, मनापासून स्वामींची सेवा केली ना, तर हे तुमचे प्रारब्धाचे जे वाईट भोग असतात ना, ते जर चार पाच वर्ष तुमच्या आयुष्यात असतील ना, तर ते दोन तीन वर्षात संपून जाणार. हे भोग तुमचे आपोआपच स्वामी कमी करणार. बरेच टेन्शन असतात प्रत्येकाला. प्रत्येकाला असा प्रश्न पडतो की माझ्या आयुष्यात दुःख का, माझ्याच का आयुष्यात दुःख, मी एवढं स्वामींचं करते. मी स्वतः जेव्हा माझे वडील वारले तेव्हा मी स्वतः असा विचार स्वामींबद्दल वाईट विचार मनात केला की मी स्वामींची एवढी सेवा केली, स्वामींनी मला असा अनुभव का दिला, असं मला म्हणजे वाईट अनुभव का दिला. तर हे असं काय नसतं, ज्याचे त्याचे कर्माचे प्रारब्धाचे भोग असतात, त्या विधिलिखित गोष्टी असतात, त्या आयुष्यात होतात. त्याला स्वामी पण नष्ट करू शकत नाही, स्वामी पण त्या नाकारू शकत नाही. त्या विधिलिखित त्या होणार, हे शाश्वत सत्य आहे. त्याच पद्धतीने तुमच्या आमच्या बरेच आयुष्यामध्ये प्रॉब्लेम येतात. तुम्ही स्वामींची सेवा करता, कधी कधी लोक एवढे कंटाळतात ना दुःखाला की ते म्हणतात की मी स्वामींची सेवा सोडून देते, कारण मी स्वामींची सेवा करायला लागल्यापासून मला खूप त्रास माझा वाढलाय. असं काय नसतं मित्रांनो.
स्वामींची सेवा करण्यापासून तुमचा त्रास वाढत नाही, तो त्रास जलद गतीने संपत चाललेला असतो. त्याचा काळ जर खूप मोठा असेल ना तर तो कमी काळामध्ये तुमचा तो त्रास संपणार आहे. त्यासाठी तुम्ही स्वामी सेवा बंद करू नका. हे आपले सगळे वाईट कर्म असतात, मागच्या जन्माचे असतात, ह्या जन्माचे असतात. ते वाईट कर्म स्वामी नष्ट करतात. तुमचा थोडासा त्रास होईल पण त्यातनं पण पार करायचं सगळं. स्वामींची सेवा सोडायची नाही. प्रत्येकाचे काही ना काहीतरी आयुष्यात प्रॉब्लेम दिलेले असतात. महिलांचे असतात, त्यांचे नवरे दारू पितात, काही काहींचे नवऱ्यांचं म्हणजे काही काहींचं लग्न झालेल्या महिलांचं नवऱ्यांचे बाहेर दुसऱ्या महिलांशी संबंध असतात. असे बरेच प्रॉब्लेम आहेत. प्रत्येकाचे काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतात. काही काहींची मुलं चिडचिड करतात, शाळा शिकत नाहीत, काही काहींचे आजार दुखणी मागं लागलेले असतात. मग ह्या सगळ्या त्रासातनं आपल्याला मुक्तता कुठून मिळणार आहे तर ती स्वामी सेवेतनं मिळणार आहे. स्वामी सेवा करायची, सोडायची नाही. आपण पण स्वामी आपली परीक्षा घेतात ना, आपण पण थोडे दिवस स्वामींची परीक्षा घेऊन बघायची. तुम्ही किती पण त्रास द्या मला, मी त्यातनं पार होणार, मी तुमची सेवा सोडणार नाही असं म्हणायचं स्वामींना. बघा ते ते स्वतः कंटाळून तुमचं दुःख कमी करणार. शंभर टक्के एकशे एक टक्के स्वामी तुमचे दुःख कमी करणार आणि तुम्हाला कोणता तरी योग्य मार्ग ते नक्की दाखवणार. फक्त तुम्ही मागं फिरायचं नाही, स्वामी सेवेतनं मागं फिरायचं नाही. स्वामी सेवेत एवढा चमत्कार आहे ना, अगदी शेवटच्या क्षणात स्वामी चमत्कार करून दाखवतील. अगदी शेवटचा क्षण की तुम्ही तिथे माथे टेकणार, तुम्ही नाही बास आता मी स्वामी सेवा करणार नाही, त्या शेवटच्या क्षणात काहीतरी चमत्कार असा होणार ना की तुम्ही पुन्हा स्वामी सेवेत रुजू होणार. एवढी ताकद आहे स्वामी सेवेत. बरं, स्वामींची सेवा, स्वामींची सेवा म्हणजे काय करायचं तुम्हाला? अरे नुसतं नामस्मरण जरी केलं ना श्री स्वामी समर्थ, तुमचे रोजचे कर्म, घरकाम असो, ऑफिसमध्ये काहीही तुमचे नित्य कर्म, ते करता करता जरी तुम्ही नामस्मरण केलं ना ते खूप झालं स्वामींसाठी. ती खूप मोठी, सर्वात मोठी सेवा आपल्या गुरुमाऊलींनी सांगितली ना, स्वामींचं नामस्मरण सगळ्यात मोठी सेवा आहे. काही लोक म्हणतात आम्ही हे पारायण केलं, आम्ही ते पारायण करतो, आम्ही एकशे आठ पारायण केले, एकवीस, अरे अशी कम्पेअर करायचीच नाही. एवढं असं म्हणजे म्हणायचंच नाही की मी एवढं केलं मला काहीच नाही दिलं. तिथं तुम्ही पूर्ण म्हणजे तुमचं स्वामी सेवेचा मार्ग तिथं संपतो. म्हणायचंच नाही स्वामींना काय असं म्हणायचंच नाही की मी तुमचे एकशे एक पारायण करेन, एकशे आठ पारायण करेन, एकवीस पारायण करेन, मला हे हे पाहिजे, ते ते पाहिजे. तर हे चुकीचं आहे. तुम्ही फक्त स्वामींकडे काय मागत, तुम्ही स्वामी सेवा करताना स्वामींकडे अगदी हात जोडून डोळे बंद करून मनापासून स्वामींकडे काय मागायचं, स्वामी मला काही नको, फक्त तुमच्या चरणाशी स्थान द्या. हे तुम्ही मागितलं ना तुमचं पूर्ण आयुष्यातले सगळे संकट स्वामी तारणार. असं म्हणायचंच नाही की मला ही घर द्या, मला घर द्या, मला गाडी द्या, मला पैसे द्या, हे कधीच स्वामींकडे मागायचं नाही. फक्त त्यांच्या चरणाचे स्थान मागायचं. आपोआपच सगळ्या गोष्टी तुम्हाला नक्की मिळणार.
स्वतःचा अनुभव सांगते मी, कारण मी अक्षरशः म्हणजे मला स्वतःला असं वाटत होतं की मला आता मूल होणारच नाही, पण कुठल्या रूपात त्यांनी मला कशा पद्धतीने मला म्हणजे त्यांनी एक मुलगी गोंडस मुलगी दिली ना. आणि स्वामींचे जे भक्त असतात ना, जे स्वामींची मुलासाठी सेवा करतात ना, त्यांना प्रथम मुलगीच देतात स्वामी. हे काय असेल सत्य ह्याच्या मागचं माहित नाही, पण त्या भक्तांना मुलगीच होते मोस्टली. तर हे माझा स्वतःचा अनुभव. आणि माझ्या माझी आई माझ्याकडे दोन दिवस झालं ती आली आहे, तिला मी घेऊन आले. ती ती पण स्वामींची सेवा मी तिला सांगितलं होतं आम्ही बहिणींनी, त्यामुळे ती पण स्वामींची सेवा करत होती. पण वडील वारल्यामुळे ती खूप खचून गेली. ती म्हटली म्हणजे तिने ते बंदच केलं पूर्ण. नाही तिला खूप समजून सांगितलं, आई अगं असं नाहीये की वडिलांचं असं झालं ते विधिलिखित गोष्टी आहेत, त्यांना मोक्षाच्या ठिकाणी जागा मिळाली हे आपण समजायचं. तू स्वामी सेवा तशीच चालू ठेवलीस ना तर खरंच त्यांचा पूर्णपणे मोक्ष होईल, त्यांना चांगल्या ठिकाणी त्यांचं आयुष्य त्यांचं चांगल्या ठिकाणी त्यांचा जन्म होईल. त्यामुळे तिनं तिची सेवा चालूच ठेवली. काही कशा काम करून ती जसं जमेल तशी ती स्वामी सेवा करते. आणि स्वामी आणि कालच ती मला म्हटली की बा मी अं, नैवेद्य काहीही तिला जे जमन ती नैवेद्य स्वामींपुढे ठेवती, पेला भरून पाणी ठेवती. सकाळी उठल्यानंतर तो पूर्ण पेला भरलेला जो असतो तो अर्धा झालेला असतो. हे एक तिनं काल तिला इतका आनंद झाला, म्हणजे तिला वाटलं काय ग हे असं. म्हणलं अगं आई ते ते स्वामी तुझी सेवा मान्य करून घेतात, तू मनापासून सेवा करतेस ना, ते स्वामी तुझी सेवा मान्य. तिने तिला इतकं बरं वाटलं. म्हणजे आपण मनात काही न आणताना प्रेमाने स्वामींची सेवा करा, विश्वासाने करा, श्रद्धेने स्वामींची सेवा करा. बघा महाराज कुठं ना कुठं नक्की उभे राहणार तुम्हाला. तिला आता एवढी ताकद दिली आहे ना ह्या संकटातनं पार होण्याची. वडील वारल्यानंतर ती एकटी पडली, तिला त्या संकटातनं पार होण्याची ताकद स्वामींनी खूप ताकद दिली तिला. आणि ते प्रत्येक वेळेस तिला त्याचा अनुभव येतो, प्रत्येक गोष्टीमध्ये तिला त्याचा अनुभव येतो. त्यामुळे तर मित्रांनो अडचणी कोणाला नसतात, अडचणी सर्वांना असतात. प्रत्येकाला, कोणीही गर्भश्रीमंत नसतो, प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या रूपात संकटांना तोंड द्यावेच लागते. एखाद्याची ही एक बाजू जर चांगली असेल ना तर दुसरी बाजू पूर्ण ढासळलेली असते, त्याला त्यातनं सावरायचं असतं. ती ताकद आपल्याला महाराज देतात, त्या सेवेतनं आपल्याला त्याचं फळ मिळतं. फक्त मागं सरायचं नाही, प्रत्येक गोष्टीला तारून राहायचं. आणि स्वामींची अशा सेवा आहेत ना, स्वामींच्या कुठल्याही सेवा करा, त्यातनं तुम्हाला मोक्षाचीच गती मिळणार, त्यातनं तुम्हाला सगळं तुमचे संकटे पार करण्याची त्या स्वामी सेवेमध्ये ताकद असते. आणि सेवा अशी करा ना की तुम्हाला लवकर स्वामी मेवा देतील. आणि त्या सेवांमध्ये तुम्हाला त्रास सहन करावाच लागणार, त्याशिवाय तुम्हाला मेवा पण मिळणार नाही, त्रासाशिवाय फळ मिळत नाही, फक्त त्या त्रासाला सामोरे जायचे. असे बरेच उदाहरणं आहेत की ज्याला ज्याला त्याला परीक्षा, मी चौदा वर्ष परीक्षा दिली तेव्हा कुठं मला चौदा वर्षानंतर माझी मुलगी झाली. म्हणजे असं प्रत्येकाची स्वामी परीक्षा घेतात, पण इतकं जीवन सुखी करतात ना की आपण असं विचारच करू शकत नाही की एवढं चांगले दिवस माझ्या आयुष्यात आलेत. असं असतं आपल्या स्वामींची सेवेचं. आणि शेवटच्या क्षणाला स्वामी चमत्कार करतात. त्यामुळे तुम्ही थकायचं नाही, स्वामी सेवेतनं मागं फिरायचं, अजिबात मागं फिरायचं नाही, त्याला सामोरे जायचं. प्रत्येकाला क्षणोक्षणी उभे राहतात स्वामी. हे प्रारब्धाचे भोग असतात, त्यामुळे तुम्हाला असा म्हणजे काही लोकांचे बरेच मोठे मोठे प्रॉब्लेम असतात. प्रत्येकाला वाटतं माझे प्रॉब्लेम खूप मोठे आहेत, पण आपण दुसऱ्यांचा कधी प्रॉब्लेम पाहिला ना तर असं म्हणायला वाटतं की नाही ह्याचे प्रॉब्लेम पुढे आपला प्रॉब्लेम काहीच नाहीये. त्यामुळे सुखी असं कोणीच नाहीये. प्रत्येकाच्या आयुष्यात संकट आहेत, प्रत्येकाच्या आयुष्यात प्रॉब्लेम आहेत, फक्त ते सामोरं जायचं. स्वामी सेवेतनं मागं हटायचं नाही, स्वामी सेवा करायची आणि स्वामींकडनं हट्टानं मागून घ्यायचं काय असेल ते, आणि ते देणार. उशिरा का होईना स्वामी त्याचं फळ आपल्याला देतात. त्यामुळे स्वामी सेवेतनं बाहेर जायचं नाही, स्वामी सेवा सोडायची नाही. मी स्वामी सेवा करणार नाही, स्वामींनी मला स्वामी सेवेत लागल्यापासून मला खूप त्रास झाला असं बोलायचं नाही. तिथं तुम्ही तिथं तुमची चूक होणार की तुम्ही असं तुमच्या तोंडातनं मुखातनं शब्द काढता की स्वामी सेवेला लागल्यापासून मला खूप त्रास व्हायला लागलाय, मला खूप त्रासांना तोंड द्यावं लागलंय, हे असं बोलायचं पण नाही. स्वामी सेवा चालूच ठेवायची, नामस्मरण चालू ठेवा, स्वामींच्या पोथी वाचा. स्वामींचं तारक मंत्र म्हणजे तर एवढी मोठी ताकद आहे ना, त्याचा तारक मंत्र या शब्दामध्येच किती अर्थ लपलाय बघा. जे आपल्याला सगळं संकटातनं तारतात त्याला तारक मंत्र म्हणतात. असा स्वामींचा तारक मंत्र आहे. तो जरी बोलला तुम्ही ना, तुमच्या आयुष्यातले निम्मे संकट संपून जातील. तुम्ही काही पारायण वगैरे केले नाहीत, नुसतं नामस्मरण आणि स्वामींचे तारक मंत्र म्हटले ना तरी तुम्हाला प्रत्येक गोष्टीतनं स्वामी तारणार, प्रत्येक संकटातनं स्वामी तारणार. खरंच महाराजांचं सांगण्या सांग म्हणजे सांग शब्दच पुरणार नाही, तेवढं स्वामींविषयी सांगण्यासारखं आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगते, तुम्ही खचून जाऊ नका आयुष्यातनं. प्रत्येकाला संकट आहे, प्रत्येकाला त्यातनं सामोरं जाण्याची ताकद आपल्याला महाराज देतात. आपल्या आयुष्यातले संकट कमी करण्याची ताकद आपल्याला महाराज देत असतात. त्यामुळे स्वामी सेवा करा, स्वामी सेवेकरी व्हा, आयुष्याचं कल्याण होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.